सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra न्यूजसाठी. भारतीय जनता पार्टी व स्मितसेवा फाउंडेशन चंदूकाका सराफ व लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक पुरस्कृत होम मिनिस्टर हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. होम मिनिस्टर हळदी कुंकू कार्यक्रमाला हजारो महिलांनी हजेरी लावत आनंदी वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्मिता तुषार गायकवाड, भाजपा ओबीसी मोर्चा सरचिटणीस पुणे शहर अध्यक्षा स्मित सेवा फाउंडेशन यांच्या मार्फत आयोजित करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार, सहकार मंत्री, आमदार सोलापूर सुभाष देशमुख, हडपसर विधानसभा आमदार चेतन तुपे, ओबीसी मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संजय गाते, शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, संपर्क प्रमुख पश्चिम महाराष्ट्र सचिन लंबाटे, भाजपा नेते विकास रासकर, मनोज ब्राह्मणे, महिला संपर्क प्रमुख ओबीसी उज्ज्वला हाके, नगरसेवक मारुती आबा तुपे, रिपाई महिला अध्यक्षा शशिकला वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी विजया वाडकर, रुपाली दळवी, मेनका उमेडकर, स्वाती कुरणे, सीमा शेंडे, शोभा लगड, सविता हिंगणे, छाया गदादे, नलिनी मोरे, उज्ज्वला टिळेकर, सचिन शेवाळे, अलका शिंदे, रेखा अबनावे, संगीता पाटील, विमल वागलगावे, निकिता निघाले, भावना कांबळे, गोविंद कांगणे सह भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते व स्मित सेवा फाउंडेशन सदस्य उपस्थित होते. सविता वाघमोडे, वैशाली कापसे, पूजा वाघमारे, रेखा वाघमारे, अंजली शहा, आशा भूमकर, भागीरथी पाटील, हर्षदा पाटील, शरदजी रासकर, बाळकृष्ण केमकर, दशरथ गोडसे, किरण शिंदे, साक्षी सोनवणे, काशीनाथ भुजबळ, आरती कांबळे, विजया भूमकर, हरिहर प्रभादीप बनसोडे, शीला भास्कर कट्टी, श्रुतिका पायल उपाडे, मीरा मुसंडे, आरिफ पटेल, अंकुश गायकवाड, राजेंद्र कुलकर्णी उपस्थित होते. चंदूकाका सराफचे अंकुश गायकवाड, अमोल नागेपल्ली, अमोल माने व लोकमंगल बँकेचे सुरेखा कानकटे, स्नेहल ससाने, उज्ज्वला रणदिवे, मयूर नांद्रे, सुदन सुरवसे व इतर टीमचे यावेळी सहकार्य लाभले. होम मिनिस्टर प्रथम क्रमांकाचे बक्षीस विशाखा संदीप निकम यांना पैठणी साडी व चांदीचे नाणे, द्वितीय बक्षीस प्राचीन नैतिक मेश्राम पैठणी साडी नाणे, तृतीय बक्षीस रोहिणी दादासाहेब बोडके चांदीचे नाणे देण्यात आले. महिलांना अनेक पैठणी साडी वाटप करण्यात आले. लकी ड्रॉ कुपन काढून मिक्सर, डिनर सेट, इस्त्रीसह इतर 15 बक्षिसे देखील देण्यात आले. होम मिनिस्टरचा कार्यक्रम रऊफ शेख व त्यांच्या टीमने केले. मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra न्यूजसाठी.
मानाची पैठणी आणि चंदूकाका सराफ यांच्या वतीनं चांदीचं नाणं. हा उचला पहिले की होम मिनिस्टर.
विशाखा निकम वहिनी झालेले आजचे होम मिनिस्टर, ज्यांना मिळाली मानाची पैठणी आणि सोबत चांदीचं नाणं.
ही महिला असती. या ठिकाणी उलट दिसत आहे माझ्या माहितीनुसार. एखाद्या कर्तृत्वान महिलाच्या माग पुरुष असल्यासारखा असलेले तुषारजी गायकवाड, व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी, उपस्थित स्मिताताईवर प्रेम करणाऱ्या सर्व भगिनी. पण स्मिताताईची तळमळ जी आहे ती तळमळ काय आहे? परिवाराचं कल्याण व्हावं, गावाचं कल्याण व्हावं, तालुक्याचं कल्याण व्हावं, जिल्ह्याचं कल्याण व्हावं, आपला राज्य समृद्ध व्हावं आणि देश समृद्ध व्हावं. म्हणजे भारताचं स्वप्न, भारत देश विकसित करण्याचं स्वप्न माननीय मोदी साहेब नक्की पाहतील आणि ते त्यांच्या दृष्टीनं भारताची अर्थव्यवस्था वाढवण्यात सुद्धा येत्या टर्ममध्ये तिसऱ्या क्रमांकावर घेऊन जातील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांचे सर उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ते महाराष्ट्राला विकसित करण्याचा नक्की प्रयत्न करतील. परंतु मला असं वाटतं की हडपसर भागातल्या सर्व त्यांच्या भगिनी, अलीकड भगिनी म्हणलं की एवढ्या लाडक्या व्हायला लागल्या सगळ्यांच्या, म्हणजे पार सरकारच्या बी लाडक्या आणि मी स्मिताताईच्या बी लाडक्या बहिणी. आणि म्हणून स्मिताताईने ठरवलं की देशाचं कोण पंतप्रधान बघतील, राज्याचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बघतील, पण या माझ्या परिसराचं, या परिसरात राहणाऱ्या माझ्या सर्व भगिनीचं आर्थिकदृष्ट्या उत्पन्न वाढावं ह्या दृष्टीनं प्रयत्नशील राहावं आणि ऑटोमॅटिकली देश वैभवशाली झाल्याशिवाय राहणार नाही. हे जो स्वप्न पाहतायत, मी त्यांच्या स्वप्नाला खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांनाही मी या निमित्ताने विनंती करतो की आपल्या सर्वांना लोकमंगल बँकेच्या मार्फत ज्या राज्य सरकारच्या योजना आहेत, व्याज परताव्याच्या योजना आहेत, त्या OBC महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, बसवेश्वर महामंडळ आहे, अनेक महामंडळ आहेत. आणि किंबहुना सगळ्यात लाडकी म्हणजे राज्य सरकारने पर्यटन विभागाची एक योजना काढली. या पर्यटन विभागामध्ये सुद्धा आपल्याला फक्त महिलांचा सहभाग घ्यावा लागतो. म्हणजे पर्यटन विभागाचं कर्ज जे आहे केवळ केवळ महिलांसाठी राखीव ठेवलेलं आहे.
आणि स्मिताताईंनी आता त्यांच्या प्रास्ताविकामध्ये त्यांनी केलेलं काम, त्यांची जनतेच्या प्रती असलेली निष्ठा ही व्यक्त केलेली आहे. ताई, नक्कीच भाजपची वरिष्ठ मंडळी आपल्या कार्याची दखल घेतील, कारण अतिशय चांगलं काम स्मिताताईंचं हडपसर परिसरामध्ये चालू आहे आणि त्यांना आपल्या सर्व भगिनींची साथ आहे. इथं जेवढ्या आमच्या लाडक्या भगिनी बसल्यात त्यातल्या 80% भगिनींचं हिमोग्लोबिन भरतच नाही. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये या भागाचा आमदार म्हणून महायुतीच्या वतीनं आपण हडपसरमध्ये एक कार्यक्रम राबवूयात की या तिळगुळाच्या बरोबर वर्षातून यांचं मोफत फुल बॉडी चेकअप करायचं.
आणि आमदार म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना त्याच्यासाठी ज्या काही सरकारी सुविधा लागतील त्या सगळ्याच्या सगळ्या करूयात.
मला विश्वास आहे की स्मिताताई येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी निश्चितपणे तुमच्या कार्याची दखल घेईल आणि भारतीय जनता पार्टीचा ओबीसीचा अध्यक्ष म्हणून मी निश्चितपणे तुमचा वकील म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये तुमची बाजू मांडण्याचं काम करील, एवढा शब्द देतो.
आहेत. पण मला महिलांचं संघटन करून त्यांना उद्योगधंदा द्यायचा आहे, त्यांना घर बसल्या काहीतरी नोकरी द्यायची आहे, त्यांना जे भरपूर असे जे गोष्टी आहेत जे वरतून केंद्र सरकारतून येतात पण ते लोकांना मिळत नाहीत, त्या गोष्टी मला महिलांपर्यंत पोचवायच्या आहेत. मला जेणेकरून वरतून सगळ्या गोष्टी, आता जसं संजय गांधी योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, अशा बऱ्याच योजना ज्या आहेत ज्या आता मी आतापर्यंत त्या योजनेवर काम देखील केलेलं आहे. अशा ज्या योजना आहेत त्या योजना मला लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत. आता मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मी महिलांना केंद्रबिंदू मानून मी काम करते आहे. जसे महिला संघटन करत असते, बचत गट, लघु उद्योग, किशोरवयीन मुलींना मी कराटेचं प्रशिक्षण दिलेलं आहे, वेगवेगळ्या ट्रेनिंग घेतलेल्या आहे, 20 रुपये दवाखाना काढलेला आहे, विविध योजना आपण राबवतो आहे. अशा पद्धतीने मी काम करत गेले 10 ते 12 वर्ष मी सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात काम करत आहे. हे सर्व काम करत असताना मला जसं योगेश अण्णा टिळेकर आणि भारतीय जनता पार्टीचे आपले जे सर्व जे वरिष्ठ नेते आहे यांनी मला वेळोवेळी सहकार्य केले आणि त्याचमुळे मी हे काम करू शकले. त्याच्यामुळे मी सर्व मान्यवरांचे, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे आणि सर्वच नेत्यांचे मी मनापासून आभार मानते. इतकी वर्ष आपण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना मी खरं सांगते, कुटुंबापेक्षा मी जास्त वेळ राजकारणास म्हणजे राजकीय आणि सामाजिक क्षेत्रासाठी दिलेला आहे. आणि आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचे आव्हान केवळ मी फक्त खरं सांगते, आता जी निवडणूक येणार आहे महानगरपालिकेची, ते त्याचं आव्हान मी फक्त आणि फक्त मी तुमच्यासाठी स्वीकारणार आहे. कारण की मी घरी बसून मोबाईल म्हणजे टीव्हीचं चॅनल चेंज करून टीव्ही बघू शकत आहे. मी माझ्या घरी माझं सगळं व्यवस्थित आहे, मुलगा अमेरिकेला आहे, सगळं सगळं व्यवस्थित आहे, माझं काहीच असं कमी नाहीये. पण तरी सुद्धा मला जे सामान्य जनता आहे त्यांच्यासाठी मला काम करायचं आहे. तर त्याच्यामुळे मी एवढंच सांगते की मला जे तुम्ही सर्व मला तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिलात तरच मला भाजपचे जे नेते आहेत, जे वरिष्ठ नेते आहेत ते मला म्हणजे उमेदवारी देणार आहेत. तर त्याच्यामुळे मी फक्त एक तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही मला साथ देणार का? हात वर करून बोला.
तर तुम्ही मला साथ देणार असाल तर खरं, कारण की आता भाजपचे आणि आमचे आमदार इथं सगळे नेते आहेत. तुम्हाला ग्वाही देते की अगर सपोज पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका झाला तर त्याच्यामध्ये नगरसेवक होतात, तर ते नगरसेवक मी एकटी नसणार आहे, मी एकटी नगरसेवक नसणार आहे, तुमच्यातला प्रत्येक जण नगरसेवक असणार आहे. आणि तुमच्या माझ्या रूपाने तुमच्या सगळ्या समस्या मी त्या वरती आपल्या केंद्रामध्ये किंवा आपल्या जे प्रशासन आहे, जे केंद्र सरकार आहे किंवा आपलं राज्य सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे, त्यांच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे आणि ते सगळ्या समस्या पूर्णपणे 100% ताकदीने सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.